पुढची बातमी आहे सिंधुदुर्गातून. मुंबई गोवा महामार्गावरून विनायक राऊतांनी आता राणेंना सल्ला दिलाय. गणेशोत्सवापूर्वी महामार्ग सुस्थितीत होईल असं वक्तव्य नारायण राणेंनी केलेलं होतं. त्यांच्या याच वक्तव्याला आता खोचक सल्ला जो आहे तो विनायक राऊतांनी दिलेला आहे. गाडी काढून राणेंनी महामार्गावरून फक्त प्रवास करावा आणि राणेंच्या वक्तव्याची आठवण करून देत राऊतांनी हा त्यांना सल्ला दिलाय. खासदार नारायण राणे यांनी गणेशोत्सवाच्या आधी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सुस्थितीत होईल असं म्हटलं होतं. यावर बोलताना माजी खासदार विनायक राऊतांनी राणेंना गाडी काढून प्रवास करण्याचा सल्ला दिला. राणेंनी आपल्या मतदारसंघामध्ये लांजा, पाली, संगमेश्वर या ठिकाणी जाऊन रस्त्याची काय अवस्था आहे ती पाहावी. गेल्या कित्येक वर्ष मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता 20 वर्षांपासून या महामार्गाचं काम रखडलेलं आहे. त्यामुळे राणेंनी स्वतः गाडी काढून या रस्त्याची काय अवस्था आहे ती स्वतः पाहावी असा सल्ला राऊतांनी दिला आहे.
स्थानिक खासदारांनी सांगितलं की गणपतीपूर्वी मुंबई गोवा महामार्ग हा सुस्थितीत होईल. तुम्हाला काय?
जरा गाडी काढून प्रवास करून बघा. बा इथे इथे तिथे कशाला फार नको, ते यांच्याच मतदारसंघामध्ये लांजा आणि पाली आणि संगमेश्वर इथे जाऊन बघा रस्त्याची काय अवस्था आहे ती.
गणपतीपूर्वी होणार नाही.
म्हाळवस आला तरी सुद्धा नाही.